नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. गाडी तर कालच म्हणजे परवा दिवशी दिलेली, काल सह्या वगैरे करून आलोय. आता चालू आहे गावाकडं. आता बघू मस्तपैकी उबर बुक करतो, स्वारगेटला जातो. सगळा प्रवास आज शेअर करतो तुमच्यासोबत. बऱ्याच दिवसानंतर एस टीचा प्रवास आहे. <laughs> गाडी आयुष्यात आल्यापासून एस टी काय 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 आम्हाला माहीतच नव्हतं, पण आता आज एस टीने जायचा योग आलाय. बरे, शेवटी आली आहे उबेर. आता उबेरमध्ये बसलो आहे, चाललोय स्वारगेट बस स्टँडला. एक गोष्ट सांगायची होती की काय बी म्हणा, पॅसेंजर सीटवर मागं बसायलाच मजा वाटत का तर इतक्या दिवस दाब ब्रेकन दाब गिअरन, कस्टमर मागून म्हणणार भैया इधर से लो उधर से मत लो, एसी बढाओ. <laughs> टेन्शन येतं मोकार. इकडं मागं बसलं म्हणजे टेन्शनच राहत नाही. बरं आहे, मागं बसायची पण वेगळीच मजा आहे. इतके दिवस गाडी घ्यायच्या अगोदर मला पुढंच बसू वाटायचं का तर गाडी चालवायची तेवढी आवडच असायची. पण आता काय भरपूर मन मन भरून गाडी चालवली. आता बघू, बस स्टँडला आलोय आता. आता बघतो बस कुठे लागली. तसं म्हणाय बरेच दिवस झालं बसने गेलेलो. बघतो आहे ला
मुंबई पंढरपूर अठ्ठेचाळीस चाळीस मुंबई पंढरपूर फलटण नातेपुते माळशिरस वेळापूर पंढरपूर मुंबई पंढरपूर.
हे कळत नाही, ह्या गाड्या आर टी ओला दिसत नाहीत का? इतक्या पी you see संपलेल्या गाड्या, इतक्या भंगार कंडिशनमध्ये गाड्या रोज कुठं ना कुठं ब्रेकडाऊन झालेली असते कोणती ना कोणती गाडी. तर ह्याच्यावर जरा आर टी ओनी कारवाई करावी असं माझी विनंती राहील आर टी ओला. का तर आप आमच्यासारख्या माणसांना किरकोळ गोष्टीवरून पाच पाच हजाराचे फाईन मारतात, तर या गोष्टीवर बी थोडंफार लक्ष द्या. लागली लागली जामखेड स्वारगेट. शेवटी बसलोय गाडीत आता. स्वारगेटवरून जामखेडला जाणारी गाडी आहे. मस्तपैकी आपला बेटकेवाडीचा स्टॉप घ्यायचा. <laughs> बऱ्याच दिवसातून एस टीमध्ये बसलो. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की मला बऱ्याच कमेंट सुद्धा येतात की बाबा तुझं गाव कोणतं आहे. तर मी आहे अहिल्यानगर जिल्हा, कर्जत तालुका, शिंदेगाव. गावाचं नाव शिंदे, आडनाव नाही, शिंदेगाव तिथला आहे मी. आम्हाला ह्या गाडीत बसावं लागतं. आता बऱ्याच लोकांचा गैरसमज लांब झाला असेल. मी बऱ्याच लोकांना कर्जत म्हणून सांगतो, तर बऱ्याच लोकांचा गैरसमज होतो की जे लोणावळ्याच्या पलीकडे कर्जत आहे त्या कर्जतचा आहे मी. तर तिकडलं नाही, इकडलं कर्जत.
एक तर बारा वाजता निघलोय गावाकडं. मस्तपैकी एस टीत जागा पण मिळाली आणि जी मला नेहमी आवडती जागा असती तीच जागा मिळाली. का तर मी कॉलेजला जाताना नेहमी पहिल्या सीटवर बसायचो. पहिल्यापासून मला गाडीविषयी इतकी आवड की बुवा कॉलेजला जाताना सुद्धा रोज पुढच्या सीटवर येऊन बसायचो आणि शेवट ड्रायव्हिंगमध्येच आलो. चांगलं वाटतंय, चाललोय गावाकडं, पण नेहमीसारखा हे नाही, काय नाही, हे नाही, आनंद नाही. का तर नेहमी वाटेल तेव्हा, मनाला वाटेल तेव्हा गाडी काढायचो, लगेच गावाकडे जायचो. मस्तपैकी ए सी, म्युझिक सिस्टम, दणका उडून द्यायचा नुसता. आता एस टी चाललोय तसं आनंदच आहे, पण गाडी विकल्याचं दुःख आहे. हे लोक टू व्हीलर, रिक्षा किंवा फोर व्हीलर चालवतात ना, त्यांनी एकदा बसच्या पुढच्या सीटवर येऊन बस बघितलं पाहिजे की आपण किती चुकीच्या पद्धतीने गाडी चालवतो. म्हणजे आपल्याला बाहेरून ते कट हाणताना काय वाटत नाही किंवा आपल्याला वाटतं आपली गाडी जाते निघून, पण इथं बसल्यावर आपल्याला जाणवतं की बुवा चुकून जरी धक्का लागला तरी आपलं चुराडा होऊ शकतो. त्याच्यामुळं म्हणजे काय होतं, बाहेरून असताना आपल्याला काय वाटत नाही. मी सुद्धा रोज अडीचशे तीनशे किलोमीटर गाडी चालवतो, पण फोर व्हीलरची गोष्ट वेगळी, मोठी गाडीची गोष्ट वेगळी. आता खरं म्हणजे जे पी एम टी बस चालवतात किंवा सिटीमध्ये जे बस चालवतात ना, त्यांना खरंच मानावं लागेल. का तर एवढी मोठी गाडी दिवसभर सिटीमध्ये घेऊन फिरणं सोपं नाही राव. मी ओला उबेरला गाडी चालवतो तर माझी संध्याकाळी पायाची वाट लागलेली असते, इतका क्लच दाबू दाबू पाय दुखतो. एवढी मोठी गाडी आता काय सांगू. मस्तपैकी आता आलोय बिटकेवाडीमध्ये. <laughs> आता वाजले चार वाजले असतील. आता इथून आमचं गाव चार किलोमीटरवरती आहे. तर आता भावाला बोलवलंय गाडी घेऊन, तो आता येतोय टू व्हीलर घेऊन मस्तपैकी. <laughs> आता अख्खे गावातले लोक विचारते गाडी कुठं गेली, गाडी कुठं गेली. विचारू द्या, नवीन गाडी आल्यावर सगळ्यांना कळेल नवीन घेतली म्हणून. ठीक आहे, चला असू द्या, जातो आता, थोडंफार चलवतो. कंटिन्यू बसूनच आलो त्याच्यामुळे जरा पाय मोकळा करतो.
नाही चाललं, बँकेत जायचंय.
कशाला बँकेत काय काम आहे?
चल ना, तुला जायचं असेल पुढं.
मी जातो चलत, मग ये जाऊन. पैकी आलोय आता घरी. तुम्हाला घर दाखवतो एक मिनटं. हे आहे गायांचं सामान आणि हे आहे आमचं घर.
कसं आहे पत्र्याचंच आहे पण कसं आहे. अयला का ह्यो कुठला प्राणी आहे, याला काय खायला प्यायला देतात का नाही तुम्ही? हं? होय, मला नाही ओळखली यांनी, मला कशा ओळखीन. व्हिडिओ टाकायचे. मोठी घ्यायची, मोठी मोठी घ्यायची.
हा हा मग मोठी
हा किती देताय तुम्ही?
पन्नास.
मला का मी तर तुमच्या भरोश्यावर बसलोय सगळं.
माझ्या बारा शोक आहे, मा माझ्या बारा शोक आहे बस.
हम्म.
हा
ऊसाचं बिल आलं असेल तेवढं देऊन टाका ह्या वेळेस मला.
फक्त
मग काय
बर बर बर. मग लवकर आला सगळं बँकेत नसतं गेलो.
निघणार हो तिचं.
मग हे तिकडं फिटर नव्हतं, तिथंच फिटर आहेत का?
गेली चांगली किमतीला, मग जाऊन दे दिली तिला काय तेव्हा नवी गाडी घेतली लगेच आठ दिवसातून.
आता किती सीटाची घ्यायची?
ती काय ती तेवढी तशीच घ्यायची.
त्याच्यात किती सीट? सहा सात बसली पाहिजे सीट ड्रायव्हर व्हायला.
हा पण तिला लय पैसे लागत द्या मग पैसे मी लगेच घेतो.
देतो बा, पन्नास देतो तर साठ घेतो, काय चालतं.
पन्नास हजारात त्याचा टायर तरी येईन का?
मला गाडी देते.
पन्नास हजारात ना
हा
देऊन टाका. साडेआठ लाख रुपये कॅश खास करून.
लय उशीर लावला
मी एस टीने आलोय, दरबारची गाडीने येत आज तुम्ही.
गाडीने माझी.
चर्चा गेली याला काय टाइम लागतो, दोन तासातच येत.
त्याला सांगेल मला नेऊन सोडा लागेल.
हम्म. चला आता राईट नांगरटीच्या पिरियडला मी आलोय गावाकडं. बऱ्याच दिवस झाला ट्रॅक्टर चालवलेला, आता भरपूर असा मग पोट भरून ट्रॅक्टर चालवतो का तर माझा एकमेव छंद ट्रॅक्टर चालवणे. ट्रॅक्टर चालवाय मी कधीच कटळत नाही. जुने दिवस आठवते मला. तुम्हाला माझा आमचा ट्रॅक्टर पण दाखवतो कसं आहे. तुम्ही सगळ्यात आधी ही रेकॉर्डिंग ऐका.
हॅलो हॅलो, नमस्कार रैपिडो कैप्टन, क्या आपको पता है रैपिडो?
असं गरीब माणसाची परीक्षा नका घेत जाऊ. <laughs> हॅलो असं सुंदर पद्धतीने म्हणल्यावर मला वाटलं का मला पोरीचाच फोन आला काय, नंतर कळालं रॅपिडचा फोन आहे. <laughs> नेहमीच्या परंपरेनुसार. ठीक आहे चला असू द्या, पण गरीब माणसाची परीक्षा नका घेत जाऊ. हा आहे आमचा गहू गेलेला आणि हा आहे आमचा ट्रॅक्टर. थांबा तुम्हाला ट्रॅक्टर पण दाखवतो. ही आंब्याची झाडं मस्तपैकी, सगळ्यांना आंबे नाही आले वाटते ह्या वर्षी.
<laughs> अरे रे रे, टेप काढला रे. मी जोपर्यंत होतो ना गावाकडं तोपर्यंत लय टेप आणि तीन धिगाणा निसता उडाला. तो लय जुना ट्रॅक्टर आहे, म्हणजे आमच्या गावात भरपूर लोकांकडे असे ट्रॅक्टर होते, पण आता सगळ्यांनी विकले, नवीन घेतले. आमच्याकडे फक्त राहिला दोन हजार नऊ सालचा आहे, दोन हजार नऊ सालचा साध्या टेरिंगचा, मॅन्युअल स्टेअरिंग. <clears throat> मस्तपैकी लय दिवसातून ट्रॅक्टरवर बसलो मस्तपैकी. <laughs> नांगरट ही आहे याची चावी, करूया चालू. मनानेच फिरते टेरिंग याची, साधे टेरिंग असण्याचा ह्यो फायदा आहे. ह्या टेरिंगला लय जपून चालावं लागतं, का तर ह्या ज्या जर त्या ह्या मध्ये या स्टेअरिंगमध्ये जर हात गुंतला तर हात सुद्धा बऱ्याच लोकांचा मोडलेला आहे. त्याच्यामुळं त्याला ह्या स्टेअरिंगला चालवायची एक टेक्निक असते जी की आम्हाला आलेली आहे. का तर मी हे ट्रॅक्टर इतका चालवलेला आहे की मापच नाही. आणि मला लय गाडीपेक्षा बी जास्त ट्रॅक्टर चालवायला आवडतो. मस्तपैकी नांगरतो आता. ही आहे इथून माग माझ्या भावानी नांगरलंय मस्तपैकी. हे तुम्हाला सांगतो, ज्या लोकांना ट्रॅक्टरची माहिती नसते की ह्या ही काळपट्टी खाली सोडली की अवजार खाली जातं आणि ही वरती वडली की वर जातं. आणि ही लाल पट्टी ॲडजस्टमेंटसाठी असती. म्हणजे ॲडजस्टमेंट कसं सांगतो तुम्हाला, ही जर पूर्ण खाली सोडली तर ट्रॅक्टरला ओढतच नाही, आणि ही जर पूर्ण व वर वडली ही लाल पट्टी आणि काळी पट्टी आपण किती बी खाली सोडा तर ट्रॅक्टर असा वरून वरूनच म्हणजे समजा ही लाल पट्टी जर खाली सोडली आपण पूर्ण आणि काळी पट्टी बी खाली सोडली ना तर ही अवजार इतकं खाली जातं की ट्रॅक्टरला ओढतच नाही. आणि ही वर वर वडली ना आणि ही खाली सु खाली सोडली तर हे अवजार खाली जातं पण निबार रान लागलं की वर येतं. म्हणजे ही ॲडजस्टमेंट करून इथंच ठेवावं लागते, इथे इथं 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 म्हणजे असं असतं ॲडजस्टमेंट, रानानुसार त्याची ॲडजस्टमेंट करावं लागते. समजा ही लाल पट्टी जर इथं घेतली ना आपण, ही काळी पट्टी किती बी खाली सोडा की निबार रान लागलं की नांगूर मनानेच वर वर येतो. अशी सिस्टीम माझी असती याची. ती पलीकडे ढकल
हा उचल वर टाकलं.
बाय बाय सरक मोडन पाय
ठेव खाली थोडं.
थोडं कशाला.
हा, बस उचल थोडं.
हा
बस, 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 बस.
एवढंच उचलायचं होय. नाही रे, हम्म.
तिकडल्या बाजूला गेलं ना, हे गोडा वर टाकलायचा, पलटी वर उचलायचा आधी. माहिती आहे ना आपला?
बरं झालं सांगितलं, मला माहितच नव्हतं.
काय सांगायचं होतं, जायचं
एक एक पडून व्हिडिओ काढ मस्तपैकी.
का काय नाही, फक्त लय खोल नको लावू.
का
जा दगड लागत वर. हा लाल
काय नांगारले मी आता मी आता तुला दाखवतो तास सरळ कसा.
कळत मला इकडं, फक्त दगड नको काढू तिकडे काही कर.
मग लय नाही नांगरायचं म्हणलं मग काय उपयोग आहे? खोल लावलं खालून लागलं पाहिजे.
खोल नको लागू, नांगराय तुला ही झालं की खाल्लंय, खाल्लं झालं तिकडे, तिकड झालं की खाली, तिकडे लई येत.
लगा इथून काय पाईपलाईन गेली का काय? ब माझा व्हिडिओ काढ पुढून. हा
इथे कुठं तांबडा तिकडं खाली खाली मोबाईल तरी.
अरे पुढे व्हिडिओ काढ, मार्केटमध्ये परत आले आपण खाली टाकू. आयला ट्रॅक्टर चालवायलाच एवढी मजा येते, मला वाटतंय आता इथेच राहावं, पुण्याला काय जायची गरज नाही का तर. नाही नाही तसं जावं लागेल. सुरुवातीला वाटते माझ्या ट्रॅक्टर चालवाय, परत परत लय त्रास होतो. त्रास होतो म्हणजे ट्रॅक्टर चालवायच नाही त्रास होत, पण लोक नाही ना नाव उठवते ट्रॅक्टर ड्रायव्हर म्हणल्यावर. इकडे चार चाकीत बरं आहे आपलं, काचाच्या आत राहतंय. लोक म्हणतात वा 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 भारी काम आहे, मस्त चार चाकीत हिंडतोय. ट्रॅक्टर ड्रायव्हर म्हणल्यावर इज्जतच नाही राहत काय. बरं आहे पुण्यालाच बरं आहे आपलं. तुम्ही चष्मा काढून बघत जा, तुम्हाला चष्मा काढ लावल्यावर तसं होतं. चष्मा काढून बघत जा, चष्मा लावल्यावर तुम्हाला खाली वर दिसते.
माती जा डोळ्यात गेलं की.
मी आलो पाणी पिऊन.
या मग.
नव्यातली यायची रे.
नव्यातली देतच नाही ते.
अरे आली भाऊ आता प- पंधरा दिवस झालं.
नाही देत.
अरे आली, तुला काय करायची, मी त्याच्यातच आहे, लोखंडातच आहे मी.
होय, नवी लय जबर आहे.
न नवी आली म्हणून तर मी जुनी विकली. <laughs>
लय जबर आहे नवी आहे.
कुणा जरी मरून वाहते.
हा, बरोबर आहे, एक
तुमचं किती किती वयाचं आहे?
झालं एवढं इतक्यात.
असे होय.
हं. होय, नवी लय जबर आहे का?
हा मग नवी आली म्हणून तर मी विकली. <laughs> साडेआठ लाख.
नवीचं किती कोटेशन देते? बेस आहे का second top?
Base base.
Second top का बेस? माझा नका व्हिडिओ काढू फक्त.
तुझा मग चेहरा दाखवीन मी.
दाखवा ना.
जागेव ना, जागेव का? पडले सगळे. गावाकडं आलं की पहिल्या दिवशीच ट्रॅक्टर आणि जे सी बी सगळा धिंगाणा उड उधाळ आहे. पण आम्हाला गाडीकडे लक्ष केंद्रित करावं लागेल. ट्रॅक्टरच्या नादी लागलं की कवर बी इकडेच नाद होतो. आता चाललोय घरी, मस्तपैकी आराम करतो. हां, आलो की लगेच ट्रॅक्टरवर गेलो. ठीक आहे, चला असू द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.